नमस्कार मित्रांनो, मी धनश्री या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय. 24 जुलै बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नैसर्गिक जलस्रोत आणि पर्यावरणाला हानिकारक असल्याने पीओपी बनवलेल्या गणेश मूर्तींचे विसर्जन समुद्र व नैसर्गिक जलप्रवाहात करण्यास मुंबई हायकोर्टाने पूर्णपणे बंदी घातली होती. मात्र उंच व मोठ्या मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावांमध्ये होण्यासाठी यंदाच्या वर्षात आवश्यक व्यवस्था निर्माण करणे कठीण आहे, अशी भूमिका राज्य सरकारने मांडल्यानंतर हायकोर्टाने केवळ 6 फुटांपेक्षा अधिक उंचीच्या पीओपी गणेश मूर्तींचे विसर्जन समुद्र व नैसर्गिक जलप्रवाहांमध्ये करण्यास आज गुरुवारी परवानगी दिली आहे. पुढील बातमी बघा. राज्यात फेब्रुवारी ते मे 2025च्या दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतीपिकांचं नुकसान झालं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 337,41,53,000 रुपयांचे अनुदानास वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. राज्य सरकारने एकूण 34 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यांचा समावेश आहे. पुढील बातमी बघा. मागच्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाचं राज्यात पुन्हा एकदा पुनरागमन होण्याचा अंदाज आहे. राज्यात मान्सून सक्रिय होण्यास पोषक हवामान निर्माण झालं आहे. त्यामुळे शुक्रवारी 25 रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गासह मध्य महाराष्ट्रातील पुण्याचा घाटमाथा, साताऱ्याचा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने सावधानतेचा इशारा रेड अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर कोल्हापूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार सरींची, तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट दिला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला तर व्हिडिओला लाईक करा विनंती. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्पमित्रांना फ्रंटलाईन वर्कर म्हणून मान्यता देण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला. त्यांना अधिकृत ओळखपत्र दिले जाईल, जे त्यांच्या कामाची ओळख सुनिश्चित करेल. राज्य सरकारने प्रत्येक सर्पमित्रासाठी 10 लाखापर्यंत अपघात विमा मंजूर केला आहे. ही पावले ग्रामीण भागातील सर्प व मानवी संघर्ष कमी करण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी घेण्यात आली आहेत.